प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, सोलापूर यांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की आयुक्त आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्या कार्यारंभ आदेश 5 ऑगस्ट 2025 अन्वये शासकीय आश्रमशाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांची तात्पुरत्या स्वरूपात भरती करण्यासाठी बाह्य स्रोत संस्थांना आदेश देण्यात आले आहेत. या संस्थांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था व महाराष्ट्र विकास ग्रुप यांचा समावेश आहे. प्रकल्प अधिकारी कार्यालयाअंतर्गत एकूण तीन शासकीय आश्रमशाळा कार्यरत असून सदर आश्रमशाळांमधील प्राथमिक व माध्यमिक शिक्षक पदांवर पात्र उमेदवारांकडून 31 नोव्हेंबर 2025पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत, अशी माहिती एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी धनंजय झाक यांनी दिली. शैक्षणिक पात्रता व अर्हता याप्रमाणे: उच्च माध्यमिक शिक्षक, MA, MSc गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, B.Ed अनिवार्य, तसेच टायट स्कोर, TET score आवश्यक. माध्यमिक शिक्षक BA, BSc इंग्रजी, गणित, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र व B.Ed अनिवार्य. पदवीधर प्राथमिक शिक्षक D.Ed व TET 2, CTET 2 अनिवार्य, तसेच टायट स्कोर आवश्यक. प्राथमिक शिक्षक इंग्रजी माध्यम D.Ed व TET 1, CTET 1 अनिवार्य, तसेच टेल स्कोर आवश्यक. प्राथमिक शिक्षक मराठी माध्यम D.Ed व TET 1, CTET 1 अनिवार्य, तसेच टेल स्कोर आवश्यक. इच्छुक पात्र उमेदवारांनी दिलेल्या लिंकवर 30 ऑक्टोबर 2025 ते 31 नोव्हेंबर 2025 या कालावधीत अर्ज ऑनलाईन भरावा. अप्पर आयुक्त नाशिक व ठाणे, https://scesmltd.com. Upper आयुक्त अमरावती व नागपूर, https://mvgcompany.in. सविस्तर माहिती संबंधित लिंकवर उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, सोलापूर यांच्याशी संपर्क साधावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.